तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा फक्त तडका या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या चॅनलवरती आम्ही तुमच्यापर्यंत असेच वेगवेगळे रेसिपीज व्हिडिओज घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचं आहे झणझणीत अशी एकदम ताज्या खेकडांची रस्सा रेसिपी.
तर हा रस्सा येथेच आपण चुलीवरती बनवणार आहोत. तर हा रस्सा कसा बनवायचा ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला करूया सुरुवात.
तर पहा मित्रांनो, आज आम्ही घेतलेले आहेत एकदम ताजे ताजे खेकडे. तर पहा, एकदम ताजे आणि एकदम मोठाले असे खेकडे आम्ही आज घेतलेले आहेत. तर पहा, एवढे खेकडे घेतलेले आहेत आम्ही. तर मित्रांनो, आता आमचे हे सगळे खेकडे आम्ही मोडून घेतलेले आहेत आणि आता हे आपल्याला साफ करायचे आहेत. तर पहा, आता आम्ही येतात सगळे खेकडे साफ करून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आमचे खेकडे साफ करून झालेले आहेत. तर आम्ही आता धुवून घेणार आहोत पाण्यामध्ये. तर पहा मित्रांनो, आता येथे आम्ही घेतलेले आहे हे घेतलेले धने, लसूण घेतलेलं आहे एक आणि खोबरं घेतलेलं आहे आणि आपल्याला मिरची लागणार आहे. तर या एवढ्या मिरच्या घेतल्या आहेत आम्ही. तर मित्रांनो, आता हे सगळं आम्ही एकत्रित मिश्रण बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये आणि त्यासाठी आपल्याला मसाले पण लागणार आहेत. तर हळद पावडर घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला आणि हा आहे संडे मसाला. तर आपल्याला हे दोन मसाले आम्ही घेतलेले आहेत. तर आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ एवढं. तर आता आम्ही लगेच मसाले काढून घेणार आहोत. तर पहा, संडे मसाला एवढा घेतलेला आहे आणि एवढा घेतलेला आहे कांदा लसूण मसाला आणि आता घ्यायचे हळद पावडर.
तर पहा एवढे घेतलेले हळद पावडर. तर आता आम्ही लगेच येथे कढईमध्येच रेसिपी बनवायचे. तर आधी आम्ही एक चमचा तेल टाकणार आहोत यामध्ये. तर आता थोडं तेल तापलेलं आहे आणि आता आम्ही आधी हे मसाले तळून घेणार आहोत. तर यामध्ये कांदा, लसूण, संडे आणि हळद पावडर टाकलेले आहे. आणि मित्रांनो, खेकड्याच्या ज्या कवटीमध्ये जे पिवळं असतं ते पण आम्ही धुवून घेतलेलं आहे आणि तेही आता लगेच तळायला आम्ही ते टाकलेलं आहे. तर आता हे सगळं थोडा वेळ तळून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे टाकल्याने एकदम चवदार असा रस्सा तयार होतो. तर आता थोडा वेळ मसाले आम्ही तळून घेतलेले आहेत आणि आता यामध्ये टाकलेले खेकडे. तर आता हे खेकडे पण थोडा वेळ तळून घ्यायचे आहेत. आणि पहा मित्रांनो, आम्ही हा मसाला मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे. तर मित्रांनो, हे खोबरं आम्ही थोडंसं जाळून घेतलेलं होतं. तर पहा, खोबरं थोडं जाळल्यामुळे थोडं काळसर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता थोडा वेळ तेलामध्येच हे सगळं तळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला शिजायला पाणी टाकायचं आहे. तर आता शिजायला थोडं जास्तच पाणी टाकावं लागेल. तर पहा मित्रांनो, आता थोडा वेळ झालेला आहे. तर यामध्ये आता आम्ही कोथिंबीर टाकणार आहोत. मित्रांनो, कोथिंबीर वापरल्याने चांगली चव येते रस्स्याला. तर पहा मित्रांनो, आता झाले पंचवीस ते तीस मिनिट झालेले आहे आणि आमचं कालवण आता शिजलेलं आहे. तर पहा, रस्साही एकदम आम्ही घट्ट बनवलेला आहे आणि तरीही खूप छान आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही खेकड्यांची रस्सा रेसिपी बनवलेली आहे. तर पहा, एकदम भारी झालेले आहे आणि त्यासाठी आम्ही भात पण शिजवलेला आहे. तर पहा, इकडे पातेल्यामध्ये आम्ही भात शिजवून आणलेला आहे. तर आता लगेच आमची येथे जेवायला तयारी झालेली आहे आणि आता लगेच आम्ही येथे जेवण करणार आहोत.
आणि आता लगेच भातामध्ये रस्सा पण. मित्रांनो, आपण हे बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. तर बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा खूप छान लागते.
तर मित्रांनो, आजची रेसिपी एकदम टेस्ट आणि खूप छान अशी झालेली आहे. तर भातामध्ये ती खूप टेस्ट लागते.
तर आज मित्रांनो अशा प्रकारे आम्ही खेकड्यांची रस्सा रेसिपी बनवलेली आहे आणि तेही भातामध्येच बनवलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण घरच्या घरी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने खेकड्यांची रस्सा रेसिपी ही बनवू शकतो. तर तुम्हीसुद्धा नक्कीच एक वेळेस बनवून पहा, खूप छान तयार होते. तर मित्रांनो, ही रेसिपी आपण बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. तर बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा खूप छान लागते आणि ही एकदम ताज्या खेकड्यांची रेसिपी आज आम्ही बनवलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो या चॅनलवरती आम्ही अशाच प्रकारचे वेगवेगळे आणि गावरान पद्धतीने बनवलेले रेसिपी व्हिडिओज घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा फक्त तडका मराठी यूट्यूब चॅनल.